अंबरनाथमधून एक धक्कादायक घटना समोर येते. अंबरनाथ पश्चिम येथील शंकर हाईट्स फेज 2 येथील एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून एक नवजात स्त्री अर्भकाला फेकण्यात आले आहे. त्यामुळे त्या बालकाचा मृत्यू झालाय. ही घटना रात्री 2च्या सुमारास घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. या घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केलाय. या घटनेतील आरोपी असलेल्या आई आणि तिच्या मुलीला सुद्धा यावेळी ताब्यात घेण्यात आले आहे. अधिक तपास अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशन करत आहे.
की आज या शंकर हाईट परिसरमध्ये, शंकर हाईट फेज 2 या परिसरामध्ये एक दुःखद घटना झालेली आहे. एक अबर्ग बाळ जो जन्मला रात्री असेल, मला नक्की ठाऊक नाही, पण ही सकाळी घटना इथं सोसायटीच्या परिसरातील लोकांना कळली, तसं त्यांनी मला सूचित केलं आणि मी तुरंत पोलिसांना इन्फॉर्म केलं. आणि इथं आल्यानंतर एक लहान बाळ जो पूर्ण म्हणजे रात्रीच जन्मलेला असेल असं वाटतंय आणि त्याचं वरतून तिला फेकण्यात आली आहे की हाणून ठेवली आहे, पण ती मृत्युमुखी पावलेली आहे. ही खूप दुःखद घटना आहे आणि एकदम लाजिवणारी घटना आहे की अशा प्रकारच्या घटना आज देखील महाराष्ट्रामध्ये आपल्या अंबरनाथ परिसरामध्ये होत आहेत. बाळ हा स्त्री जातीचा आहे आणि कशा पद्धतीने ही घटना घडलेली आहे आता पोलीस त्याचा तपास करत आहेत आणि महिलाला त्यांनी पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे.